शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षा 2025 देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, तारीख आली, या तारखेला लागेल टेटचा निकाल. tait result update विषयी ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घ्या मित्रांनो. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षा ही दिनांक 27/5 ते 30/5 व 2/6 ते 5/6/2025 दरम्यान घेतली गेली. ही परीक्षा 3 शिफ्टमध्ये घेण्यात येऊन साधारणतः 2,27,000 उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली आहे. सर्वच उमेदवार परीक्षा देऊन निकाल केव्हा लागतो याच चिंतेत आहेत. पण मित्रांनो, परीक्षा निकालाविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. सदर परीक्षा ही IBPS कंपनीने घेतलेली आहे. IBPS ही कंपनी बँकिंगची पण परीक्षा घेत असते. तिचे काम अत्यंत चोख असून कोणताही निकाल ती वेळेवर लावत असते. तसेच अनेक कोर्ट मॅटर किंवा या ठिकाणी याचिका दाखल होऊ नये म्हणून हा निकाल लवकरात लवकर लावण्यात येतो. मित्रांनो, सदर परीक्षा संपल्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसात निकाल लागतो, हे मागील टेटच्या निकालावरून लक्षात येते व अंतर्गत माहितीवरून tait 2025चा निकाल हा जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो बघा, हा निकाल जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये 100% लागेल. तरी सर्व मित्रांना निकालाची व चांगले मार्क्स मिळो हीच शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.